नमस्कार, मी संगीता, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन म्हणजेच हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी माझ्या dailyroutine share करणार आहे. त्यात माझ्या चॅनलचं नाव आहे शिवांश मॉम. शिव आणि अंश हे माझे दोन्ही मुलांची नावं आहेत. मला दोन मुले आहेत. तर एक मुलगा हा माझा सहा वर्षांचा आहे, त्याचं नाव अंश आहे आणि दुसरा मुलगा हा तीन महिन्यांचा आहे, त्याचं नाव शिव आहे. तर त्यामुळेच मी माझ्या चॅनेलचं नाव शिव अंश मॉम ठेवलेलं आहे. आई होणं हे स्त्रीच्या आयुष्यातील खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. एका स्त्रीसाठी आई खूप महत्त्वाचे, आई खूपच महत्त्वाची असते आणि ती जेव्हा स्वतः आई होते तेव्हा त्या गोष्टी तिला कळायला लागतात. तर तो अनुभव मी आता घेतलेला आहे. तर आई होणं ही फिलिंग्स खूपच छान आहे. त्यानंतरचे जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे डेली लाईफमध्ये जे करत असते सकाळपासून संध्याकाळपर्यंत पर्यंत जे आपली आई करत असते तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचसोबत मी माझ्या मुलांसाठी ब बनवलेले वेगवेगळे पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच डिलिव्हरीनंतर म्हणजेच बेबी झाल्यानंतर माझं वेटही गेन झालेलं आहे. तर माझं डिलिव्हरीच्या आधी वेट होतं फिफ्टी टू के जी आणि आता झालेलं आहे सिक्स्टी के जी, म्हणजे एट के जी वाढलेलं आहे. तेही मी वेट लॉस जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की बाबा कसं कशा पद्धतीने आपण आपलं वेट डिलिव्हरीनंतर कमी करू शकतो तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशाच प्रकारे अनेक वेगवेगळ्या आईच्या आयुष्यातील गोष्टी किंवा डेली रुटीनमध्ये आपण काय काय करतो त्या सर्व गोष्टी तुम्हाला माझ्या चॅनेलवरतून शिकायला भेटतील. तर त्यासाठी मला सपोर्ट करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आता सकाळचे वाजलेले आहे पावणे सहा, तर मी इथे व्यायाम करत आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे माझा जो बेबी आहे तो तीन महिन्याचा आहे, त्यामुळे मी आता डायटिंग करू शकत नाही. पण सकाळी जेवढा टाइम भेटेल तेवढा मी व्यायाम करत आहे, जेणेकरून माझं वजन जास्त वाढणार नाही, मेंटेन राहील आणि बाळ जेव्हा बाहेरचा खाऊ खायला सुरू करेल
तेव्हा मी डाएट चालू करणार आहे.
तर मी आता बनवणार आहे स्वतःसाठी एक ग्लास जिरा पाणी. त्यासाठी सर्वात आधी इथे मी घेत आहे एक ग्लास पाणी. त्यामध्ये घालते एक चम्मच जिरा, त्यासोबतच एक दालचिनीचा तुकडा, पाणी छान उकळलेलं आहे. आता ते एका ग्लासमध्ये घेते. आता हे जिरा पाणी कोमट झाल्यावरती थोडं थोडं सिप सिप करून पिणार आहे. जिरा पाणी पिल्याने आपलं पोट एकदम साफ होतं, त्यामुळे जिरा पाणी सकाळी सकाळी घेतलेलं खूप छान. तर जिरा पाणी जर कोणाला घ्यायला नसेल आवडत तर त्यांनी एका गरम पाण्यामध्ये एक चम्मच तूप सुद्धा घेऊ शकता. तूपही खूप फायदेशीर आहे. आता इथे माझी आंघोळ झालेली आहे. आंघोळ करून सर्वात आधी तर मी देवपूजा करते. देवपूजेमध्ये माझ्याकडे इथे गणपतीची मूर्ती आणि महालक्ष्मीची मूर्ती आहे. तर सर्वात आधी त्यांची पूजा करून मी दिवा लावलेला आहे. कसं दिव पूजा केल्यानंतर दिवसभर आपला दिव दिवस कसा शांत आणि छान जातो, त्यामुळे सर्वात आधी ते मी पूजा केलेली आहे. आता इथे मी करत आहे स्किन केअर. स्किन केअर मध्ये मी चेहऱ्याला जास्त काही लावत नाही, फक्त मी इथे आता सनस्क्रीन लावून घेत आहे. सनस्क्रीन ही त्यामुळे लावते, बेबी झाल्यानंतर जेव्हा मला सेकंड बेबी झाला, फर्स्ट बेबी झाला, तेव्हापासूनच मला पिगमेंटेशन चेहऱ्यावरती दिसायला लागलेलं आहे.
तर मी करते स्किन केअर. स्किन केअरमध्ये सकाळी मी जास्त काही करत नाही, फक्त सनस्क्रीन लावते.
आणि सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर आणि टिकली हे माझं रुटीन असतं. यापेक्षा वेगळं मी दुसरं काही लावत नाही चेहऱ्याला पण.
आता इथं मी नाश्त्यासाठी बनवत आहे पोहे. तर आता इथे आपले पोहे तयार झालेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता.
पोहे तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओही कसा वाटला तेही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईबही नक्कीच करा. तर आता टेस्ट करून बघूया पोहे झालेत कसे.
आता इथे मी करत आहे नाश्ता. तर पाहूया पोहे कसे झालेत. पोहे तर खूपच छान झालेले आहे. आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.